मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, रोज घडणाऱ्या घटना आणि त्यातून होणारं नुकसान शासनाचं, प्रशासनाचं, सामान्य जनतेचं, तर यावर कुणीतरी जबाबदार असलं पाहिजे ना. ही जबाबदारी कोणाची तरी निश्चित करावी लागेल ना. पण ह्या जबाबदाऱ्याच निश्चित होत नाहीत. त्यामुळे असं वाटते की शासन प्रशासन आहे कुठं? जिल्हाधिकारी असतील, जिल्हा परिषदेचे CO असतील, पंचायत समितीचे अधिकारी असतील, BDO, उपविभागीय अधिकारी असतील, अभियंते असतील, म्हणजे सामान्य कर्मचाऱ्यापासून तर वरिष्ठापर्यंत एक साखळी आहे मोठी. आणि या वरिष्ठांनी त्यांच्या कनिष्ठांवर लक्ष ठेवलं पाहिजे, दौरे केले पाहिजे, त्यांना दिलेली जबाबदाऱ्या कर्तव्य ते बरोबर पार पाडतात की नाही हे पाहिलं पाहिजे. ही आहे शासन आणि प्रशासनाची बाजू. पण ही बाजू सांभाळताना अलीकडे आपल्याकडे जबाबदारी कोणती आहे आणि आपण करतो काय, किंवा असलेल्या जबाबदारीचा आपल्याला भान तरी आहे का, भ्रांत तरी आहे का त्या गोष्टीची की सरकारी तिजोरीतून दरमहा आपल्याला 4 अंकी 5 अंकी आकडेचा पगार जो मिळतो याच्यावरून आपल्याला काहीतरी देणं आहे आणि ते काम करण्यासाठीच म्हणून आपल्याला सरकारी तिजोरीतून पैसा मिळतो, पगार मिळतो. मग किमान त्या पगारा एवढी तरी इमानदारी ठेवली पाहिजे ना पगारापुरती, पण तीही ठेवल्या जात नाही मंडळी. आज एका वृत्तपत्रामध्ये मी बातमी वाचली की गोमाल गावाकडे प्रशासनाचे दुर्लक्ष बातमी आहे. आता ही बातमी बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील एका गोमाल आदिवासी खेड्याच्या अनुषंगाने आलेली बातमी आहे की ज्या खेड्यामध्ये 8 दिवसापूर्वी तेथील पिण्याच्या पाण्याचं स्तोत्र दूषित झालं आणि त्या दूषित पाणी नागरिकांना पिण्यात आल्याने त्या गावातील शेकडो नागरिक जलजन्य आजाराने आज आजारी आहेत. आणि त्यासाठी म्हणून त्यापैकी जे 3 मुलींचा तिथं करुण अंत झाला, त्यामुळे शासन आणि प्रशासन खळबळ माजली. आणि मग जिल्हा परिषदेचे अधिकारी, पंचायत समितीचे अधिकारी, त्याच्या अगोदरचे अधिकारी, खालचे अधिकारी, वरचे अधिकारी, आरोग्य विभाग, महसूल विभाग हे सर्व त्या गोमाल गावामध्ये गेले की जे गाव मुख्य रस्त्यापासून 8 ते 10 किलोमीटर अत्यंत दुर्गम वस्तीत आहे, पहाडी भागात आहे, की ज्या ठिकाणी जाण्याचा रस्ता म्हणजे गुरेढोरे, जनावरे, बकऱ्या असं ज्या रस्त्याने चालतात त्या रस्त्याने मग शासन प्रशासनाचे अधिकारी धावायला लागले. साथ लागली, तिथं आजारात झाला, तिथले 3 मृत्यू झाले. ही बातमी वाऱ्यासारखी राज्यभर फैलली आणि त्यामुळे प्रशासनामध्ये खळबळ माजली आणि खळबळ माजलेले हे अधिकारी तिथं ज्या काही आपल्या सोयी आहेत, सुविधा आहेत, औषधी असेल, ब्लिचिंग पावडरचं ते लिक्विड असेल, काय आपल्या सुविधा तिथं देता येतील त्या अनुषंगानं हे घेऊन तिथं धावत गेले, धावत गेले, पळत गेले आणि मग तिथं त्यांनी आपले उपचार सुरू केले. मंडळी, परिस्थिती अशी आहे की गोमाल गावामध्ये झालेली ही घटना ही एक नाममात्र आहे. 3 व्यक्तींचा किंवा 3 जीवाचा तिथं जर मृत्यू होते तर साहजिकच हळहळ व्यक्त होते. असे कित्येक गावं आहेत मंडळी की ज्या गावामध्ये चुकूनही कधी पंचायत समितीचा अधिकारी, BDO असेल, विस्तार अधिकारी असेल, हे गावाच्या ग्रामपंचायतीला साध्या भेटीसुद्धा देत नाहीत. आणि त्यांच्या वरिष्ठ असलेले मुख्याधिकारी, मुख्य कार्यपालन अधिकारी हे पंचायत समितीला सुद्धा वर्ष वर्ष, 2-2 वर्ष भेटी देत नाहीत. असे कित्येक शिव जिल्हा परिषदेमध्ये येऊन गेले की ज्यांना आपण जिल्हा परिषद शिव आणि या जिल्ह्यामध्ये गावं किती आणि पंचायत समित्या किती हे सुद्धा माहीत नाही किंवा ते माहीत करून घेण्याची त्यांना गरजही वाटली नाही. त्यामुळे हे वरिष्ठ अधिकारी काम करतात काय? जिल्हा पोलीस अधीक्षक असतील, जिल्हाधिकारी असेल, आयुक्त असतील, या लोकांना दौरा करता येत नाही का? यांच्या नोकरीमध्ये दौरा हा शब्द नाही. यांना फक्त त्या गुबगुबीत खुर्चीत बसायचा जेवढा मोठा पगार आहे का? असेल, पण मग कमीत कमी आपल्या अधिकाऱ्यांचा आढावा समोरासमोर येऊन त्या आढाव्यानंतर प्रत्यक्ष परिस्थिती पाहण्यासाठी म्हणून कधी भेटीगाठी? बुलढाणा जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांच्या बाबतीत सांगायचं म्हणजे मग जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी असतील, जिल्हा परिषद CO असतील, बांधकामाचे अधिकारी असतील, ज्या ज्या ठिकाणी अशी काही कामं होत आहेत त्या ठिकाणी या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेटी द्याव्यात असं त्यांच्या नोकरीच्या नियमावलीमध्ये आहे. मग हे भेटी का देत नाहीत किंवा देत असतील तर त्या कशा दिल्या? आपल्या खालच्या अधिकाऱ्याला बोलवायचं, त्याच्याकडून ते फोटो पाहायचे आणि त्या फोटोवर सांगायचं की हो ठीक आहे, अशी अशी परिस्थिती चांगली आहे.
होत असलेली मोठमोठी बांधकामे, त्या बांधकामावर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जाऊन पाहणं गरजेचं आहे ना. काही बोटावर मोजणारे असे अधिकारी आहेत जे माझ्या नजरेत आहेत की ते त्या कामावर भेटी देतात आणि आमच्यासारख्या पत्रकारांना तिथं मुद्दाम नेतात आणि सांगतात या कामाबद्दल तुमचं काही मत आहे का, हे काम कसं होते आहे ते बरोबर आहे की नाही, हे आमचं इस्टिमेट, या इस्टिमेटनुसार इथं हे मटेरियल आहे हे बरोबर आहे का. मी खरंच त्या सर्व अधिकाऱ्यांना सॅल्यूट करतो, नमस्कार करतो. पण असे कित्येक अधिकारी आणि कित्येक कामं आहेत की ज्या कामाचा अधिकारी कोण, कुणाची जबाबदारी आहे ती, ते चांगलं झालं तर श्रेय कोण घेईल, वांगलं झालं तर त्याचं अपश्रेय कोण घेईल किंवा जबाबदारी कोण घेईल, असे बेजबाबदार अधिकारी असे कित्येक आहेत. आणि त्यामुळेच शाळकरी विद्यार्थ्यांमध्ये होणारी अवस्था, गावागावामध्ये सुरू असणारे अवैध व्यवसाय, अनेक ठिकाणी असणारे अनेक वाईट कृत्य करत असणारे लोक की त्यांना आळा घातल्या जात नाही. शासन प्रशासनामधले अधिकारी जे असतील, वाहतुकीचे नियम पाळणारा RTO हा कधी रस्त्यावर दिसत नाही आणि दिसलाही तर तो कसा दिसते त्याची बातमी दुसऱ्या दिवशी येऊन जाते की त्यांनी त्या रस्त्यावर थांबताना किती लोकांना लुटलं, किती वाहनांना कसं अडवलं हे दिसते. पोलीस अधिकारी सुद्धा जिल्ह्यानं फिरताना पाहतो आपण की ते कशासाठी फिरतात. जणू असं वाटते या लोकांना सरकारी तिजोरीतून पगारच नाही आणि मग इकडे आलो म्हणजे आपल्या पगारापुरतं किंवा आपल्या प्रपंचापुरतं आपण घेऊन जावं आणि आपला प्रपंच करावा, अशी परिस्थिती आहे का? नाही. त्यामुळे या विविध कामावर लक्ष देणारे अधिकारी, चितारीमध्ये एवढी मोठी पिढ्याची टाकी पडली पाण्याची, काही नाही. जे काही घडते आहे रोज रोज दैनंदिन घडते आहे, त्यावर त्या अधिकाऱ्यांवर ज्या ज्या अधिकाऱ्याची जबाबदारी आहे त्या अधिकाऱ्यांच्या कमीत कमी काय काय कारवाई. मला आठवते मंडळी, 30-35 वर्षा अगोदर अशा पद्धतीचं जर काही झालं तर त्या अधिकाऱ्याला बळतर्फीशिवाय दुसरा पर्याय नसायचा किंवा वरिष्ठ अधिकारी आपली बळतर्फीच करतात याची भीती त्या अधिकाऱ्यापर्यंत असायची. ग्रामपंचायतीचा ग्रामसेवक हा रेग्युलर नियमित गावात यायचा, मुख्याध्यापक गावात यायचे, शाळेचे शिक्षक हे मुख्यालयी राहायचे, तलाठी मुख्यालयी राहायचा, वायरमन मुख्यालयी राहायचा, दवाखाने नर्स असतील, डॉक्टर असतील हे सुद्धा मुख्यालयी राहायचे. पण तुम्ही आता मला सांगा बरं, कोण्यातरी गावामध्ये मी सांगतो त्या पद्धतीचा अधिकारी मुख्यालयी राहतो का? एकही राहत नाही. आणि त्यावर शासनाकडून उलट त्यांचं सांगितलं की नाही तेवढं अंतर त्यांना राहता येते.
पण शाळेचा मुख्याध्यापक जर गावात असला, ग्रामविकास अधिकारी जर गावात असला तर त्या गावामध्ये काय घटना घडतायत, कधी घडतायत, रात्री अपराधी काय घडतात ते दिसते. ग्रामविकास अधिकारी खरंच कोण्याच गावात राहत नाही. त्यामुळे रात्रीच्या वेळेस गाव किती अंधारात आहे, किती उजेडात आहे, किती ठिकाणी पाच पाच लाईट आहे आणि किती ठिकाणी अंधार आहे हे कधी पाहाल? आणि हे पाहतात का हे लोक की आपण ज्या गावाचा नोकर आहोत किंवा ज्या गावाची जबाबदारी ग्रामविकास अधिकारी म्हणून आमच्यावर आहे तर त्या गावातील नागरिकांची वसुली किती आहे, त्या गावातील रस्ते, रोड, वाहतूक, सांडपाण्याच्या नाल्या, पिण्याचे पाण्याचे स्तोत्र कसे आहेत पाहिलं कधी? दरमहा त्या गावातून पिण्याच्या पाण्याचे नमुने तरी जातात का? जातात नाही जात. त्यामुळे अशा परिस्थितीत ग्रामसेवक नावाचा जो काही व्यक्ती असेल यांनी मुख्यालयी राहणं बंधनकारक आहे, मुख्याध्यापकांनी मुख्यालयी राहणं बंधनकारक आहे. त्यासाठी मुख्यालयी राहण्याचा HRA त्यांना मिळतो, पण त्यातही बेमानी, वरिष्ठापर्यंत बेईमानी. मी तर असं म्हणेल की कित्येक अधिकारी तालुक्याच्या तहसीलदार असणारे अधिकारीसुद्धा तालुक्याच्या गावी राहत नाहीत. नावाला निवासी तहसीलदार असणारा अधिकारीसुद्धा निवासी नसतो. ग्रामीण भागामध्ये शासनाने विविध पद्धतीच्या अशा रूम बांधून दिल्या, खोल्या बांधून दिल्या, शासकीय कर्मचाऱ्यांची व्यवस्था केली. जिल्हाधिकारी, तहसीलदार यांचे निवासस्थान आहेत, पण ओसाड आहेत. त्या खोल्यांमध्ये कुत्रे मांजरे वावरतात. सरकारी तिजोरीतून करोडो रुपये खर्च करून बांधलेली ही ह्या इमारती ह्यामध्ये ते राहत नाहीत. जवळचं एखादं शहर गाव त्यांनी पाहतं आणि तिथं खोल्या करतात किंवा तिथं खोल्या घेतात, भाड्याने घेतात, विकत घेतात आणि तिथं राहणारे बेडर अधिकारी. मग त्यामुळे प्रशासनात दुर्लक्ष नाही का? अशा प्रत्येक ठिकाणी असणारं प्रशासनात दुर्लक्ष आणि यावर राज्यकर्त्यांची असलेली मेहर नजर हे सुद्धा त्याला कारणीभूत आहे. नाहीतर आमच्या काळात संबंधित मंत्री असत, पालकमंत्री असत, जिल्हा परिषदेचे अधिकारी असत, जिल्हाधिकारी असत, जिल्हा पोलीस अधीक्षक असत, सिंचनाचे अधिकारी असत, विविध खात्याचे HOD हे प्रत्येक वेळेस त्या दैनंदिन बैठकीला असायचे. पण त्या बैठकीच नाहीत, आढावा बैठकच नाही. आता तर ऑनलाईन झालं असताना सुद्धा कित्येक अधिकारी कार्यालयात नसतात आणि सांगितल्या जाते जिल्ह्याच्या गावी गेले, तालुक्याच्या गावी गेले, पण तो ना जिल्ह्याच्या गावी ना तालुक्याच्या गावी, तो दुसऱ्याच कोण्या तरी कुठं ठिकाणी काहीतरी हरामखोरी करत बसलेला असतो. आणि त्यामुळे त्या गावाचा म्हणून त्या नागरिकांच्या असलेल्या समस्या ह्या जैसे थेच राहतात. होत असलेली विविध विकास कामे याकडे तरी ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकांचं लक्ष आहे का?
मंडळी, ग्रामसेवकांच्या बाबतीत तर असे काही निर्देश आहेत की तो ज्या गावाचा ग्रामसेवक आहे त्या गावातली वसुलीचे प्रमाण जे आहे ते कमीत कमी 60% असायला पाहिजे. 60 म्हणजे 50 अधिक 10 बरोबर असं 60. पण असे कित्येक गावं आहेत राज्यातील की ज्या गावाची वसुली 6 ते 7% आहे, फक्त 6 ते 7. मग कोण्या अधिकाऱ्याने या ग्रामविकास अधिकाऱ्यांना तिथे ते ठेवतात? अशा कित्येक अधिकाऱ्यावर कारवाई झाल्या सांगा ना. आणि पंचायत समितीच्या आढावा बैठकीमध्ये हेच अधिकारी वसुलीचं प्रमाण सांगताना 60, 65, 70, 75 सांगतात. किती खोटं. आणि तसाच अहवाल मग बीडीओकडून शिओकडे जाते, शिओकडून ग्रामविकास मंत्रालयाकडे जाते. अत्यंत अशी खोटी माहिती, खोटारडे लोक, यांच्यावर कुणाचा दबाव नाही, धाक नाही आणि त्यामुळे सर्वसामान्य व्यक्तींना जीव गमावे लागतात. गावात होत असणारी सांडपाण्याची रस्ते असतील, नाल्या असतील, कित्येक गावातल्या नाल्या वर्षोवर्ष काढल्या जात नाहीत. सांडपाणी वाहून जाणाऱ्या नाल्यांना गावामध्ये सफाई कामगार नाही किंवा कधी ठेवला तर त्याची तरतूद नाही. वसुली करोडो रुपयाची वसुली ग्रामस्थांकडे थकलेली असताना ते वसूल करण्याची हिंमत किंवा वसूल करण्यासाठी वेळ हाही त्या ग्रामसेवकाला नाही. आणि त्यामुळे अशा परिस्थितीत प्रशासनाचं साफ दुर्लक्ष जे आहे ते नुसतं एक त्या गोमाल गावाकडे नाही, राज्यातील तमाम हजारो खेड्यावरचं हे दुर्लक्ष आहे. आणि हजारो खेड्यावर दुर्लक्ष असणाऱ्या जबाबदारीला जिल्हा परिषदेचे कार्यपालन अधिकारी असतील किंवा जिल्हा स्तरावरचे जेवढे काही अधिकारी असतील हेच 100% जबाबदार आहेत. गोमालच्या प्रकरणामध्ये ग्रामविकास अधिकारी 6 महिने जर त्या गावात गेला नसेल तर 6 महिन्यात झालेल्या पंचायत समितीच्या बैठकी त्यामध्ये कोणता अहवाल त्यांनी दिला, काय सांगितलं त्यांनी गोमाल गावाबद्दल, आणि ते सांगितलेलं असेल तर तिथं तो होता तरी का? कारण गोमाल गावाच्या ग्रामसेवकाची माहिती ही त्या सरपंचानं ओपन केली की मी माझ्या गावात अशी घटना होत असताना मी ग्रामसेवकांना भेटलो, पंचायत समितीकडे गेलो, पण कोणीच माझं ऐकलं नाही म्हणून मी राजीनामा देतो. किती मोठं धाडस. बऱ्याच ठिकाणी अलीकडे आजकाल एखादा काही अनुचित प्रकार जर एखाद्या ठिकाणी घडला तर त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, त्यांनी पदाहून दूर व्हायला पाहिजे अशी मागणी करणारे विरोधक तिथं तर स्वतःहून त्या व्यक्तीने राजीनामा दिला की जो लोकनियुक्त आहे, निवडून आलेला आहे आणि त्याला या प्रशासनाला वैतागून त्यांनी राजीनामा दिला आहे. आणि गावातले 3 चिमुकले सुद्धा त्याच्या डोळ्या देखत स्वर्गवासी झाले. त्यामुळे अशा परिस्थितीत पंचायत समितीचा संबंधित गटविकास अधिकारी असेल त्यांच्या बाबतीत तर सांगायचं काही वेगळंच आहे. ते अशी परिस्थिती असतानाही गटविकास अधिकारी जळगावचा अजूनही गोमाल गावामध्ये गेला नाही. गोमाल गाव हे आपल्या तालुक्यात आहे की नाही हे त्याला माहीत नाही.
कारण बुलढाणा जिल्ह्याच्या अगदी शेवटच्या टोकावर की जिथून मध्य प्रदेश सुरू होते त्या टोकावर असलेलं हे बुलढाणा जिल्ह्यातलं गाव, आदिवासी गाव, या गावाची भनकसुद्धा त्या पंचायत समितीच्या अधिकाऱ्याला नाही, विस्तार अधिकाऱ्याला नाही. लोकप्रतिनिधी जाऊन आले, अधिकारी जाऊन आले, सामाजिक कार्यकर्ते जाऊन आले, त्यांनी ते सेवा देऊन आले, परंतु संबंधित सक्षम आणि जबाबदार अधिकारी अजूनही त्या ठिकाणी जात नाही. मग याची काय पूजा करायची, आरत्या करायच्या, त्या ग्रामसेवकाच्या आरत्या करायच्या की ज्याच्यामुळे आमच्या गावातले 3 जीव गेले. अक्षम्य प्रशासनाला दुर्लक्ष आहे मंडळी. त्यामुळे अशा बेडर अधिकाऱ्यांना जाब विचारण्याचं काम तुमचं माझं आहे, तुमचं माझं आहे. त्यामुळे तो जाब विचारण्याचं काम मी आजच्या या निमित्तानं केलं आहे. मी माझे स्पष्ट विचार व्यक्त केले. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.